मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Priya अगोदरच Arjun च्या ऑफिसमध्ये येऊन बसलेली असते. तेव्हा Arjun हा तेथे येतो आणि विचारतो, Priya सकाळी सकाळी तू आलीस, what a pleasant surprise. हा ती त्याला लगेच गुड मॉर्निंग म्हणते. Arjun देखील तिला गुड मॉर्निंग असं म्हणतो. तेव्हा आपण सकाळी सकाळी लवकर भेटलो, आपली मॉर्निंग अजूनच छान झाली आहे ना, असं ती Arjun ला विचारते. त्यावेळी Arjun देखील मुद्दामच हो असं म्हणतो. त्यावेळी Arjun विचारतो, तू चहा कॉफी काही घेणार का? मग आता ती म्हणते, काहीच नको, खरं तर मी तुझ्यासाठी काहीतरी घेऊन आली आहे. Arjun विचारतो, काय आणलंस तू माझ्यासाठी? मग आता Priya लगेच तो रेड रोज दाखवते आणि त्याला म्हणते की आपल्या हे मैत्रीचं प्रतीक आहे. तेव्हा Arjun ला जरा धक्काच बसतो. तेव्हा तो मनातल्या मनात विचार करतो, वेडी कुठली tanvee, अगं हे मैत्रीचं प्रतीक नाही आहे, हे प्रेमाचं प्रतीक आहे, पण तू आता अशीच स्वप्न बघत राहा असं म्हणून तो तिच्याकडे पाहून हसतो आणि तिने दिलेलं ते रेड रोज तो ॲक्सेप्ट करतो. पुढे आता तिला जाळ्यात अडकवण्यासाठी Arjun मुद्दामच आता तिला thanks dear असंही म्हणतो. तेव्हा Priya ला खूपच आनंद होतो. ती लगेच Arjun चा हात पकडते आणि मनातल्या मनात म्हणते, Arjun मला डिअर म्हणाला, वाव किती छान ना, असं म्हणून ती त्याच्याकडे एकटक पाहतच राहते. इकडे सायलीला काही मात्र चैन पडत नसते, कारण Priya आता ऑफिसमध्ये आली असेल आणि Arjun बरोबर प्रेमाचे वेडेचाळे करेल असं तिला वाटत असतं. परंतु मधुभाऊंच्या सुटकेसाठी हे तर करावंच लागणार आहे. Arjun सरांनाही तिच्याबरोबर खोटं खोटं प्रेमाचं नाटक. मला असं अस्वस्थ का होतंय, बेचैन का वाटतंय, कारण ही त्यांच्या अगदी जवळ गेली. Priya मला माहीत आहे कशी मुलगी आहे, यांना मिळवण्यासाठी ना नको नको त्या ती थराला जाईल, त्यामुळे मला ना खूप भीती वाटतीये, काय करावं कळत नाही असं म्हणून सायली रूममध्येच एरझऱ्या घालत असते आणि विचार करत असते की काय करावं नक्की. त्यानंतर ती विचार करते, आता मी यांच्यासाठी काहीतरी गोडाचं बनवते आणि लगेच ऑफिसला निघते, पण हे मला काही बोलणार नाही ना, असा विचार देखील तिच्या मनात आता येत असतो. दुसरीकडे Arjun हा म्हणतो, मी सुरेशला सांगतो आणि तुझ्यासाठी कॉफी घेऊन येतो. मग आता ती म्हणते की नको, याची काही गरज नाही, तू एवढी फॉर्मॅलिटी का करतोस Arjun? Arjun म्हणतो, नाही अगं, तू सकाळी सकाळी आली ना, मग कॉफी वगैरे विचारायला हवी ना तुला. मग आता ती लगेच अजूनच त्याच्याजवळ जाते, त्याचा हात पकडते आणि त्याला म्हणते, Arjun आपण दोघेही आता गप्पा मारत बसूयात ना, माझ्याकडे खूप वेळ आहे तसा. त्यावेळी Arjun म्हणतो, गप्पा, असं म्हणून तो लगेच त्याच्या खुर्चीजवळ जातो. तेव्हा आता नक्की तुझ्या आयुष्यात काही प्रॉब्लेम चालू नाही आहेत ना, कारण तू जरा टेन्शनमध्ये दिसतो तेव्हा विचारलं. मग आता तो म्हणतो, काहीच नाही अगं, कामाचा स्ट्रेस, बाकी काय असणार माझ्या आयुष्यामध्ये. तेव्हा ती जरा स्पष्टपणेच विचारते, अरे Arjun, काल तुम्ही JM रोडच्या कॅफेमध्ये गेला होतात का तिकडे?
Arjun आता आश्चर्याने तिला विचारतो, तुला कसं माहीत गं? मग आता ती म्हणते, अरे मी सुद्धा तिकडे होते. अरे माझ्या मैत्रिणींबरोबर मी तिथे कॅफेमध्ये आले होते आणि तिकडे जे काही झालं. मग आता Arjun म्हणतो, तिकडे जे काही झालं ते तू सुद्धा पाहिलं का? तेव्हा ती म्हणते, हो अरे सगळ्यांनीच पाहिलं तिथे. मग आता Arjun मुद्दामच डोक्याला हात लावण्याचं नाटक करतो आणि प्रियाला म्हणू लागतो, हे सर्व जाऊ दे, तुझं काय चाललंय, तुझ्या आयुष्यात काय चाललंय ते सांग मला. मग आता Priya म्हणते, Arjun ते जाऊ देत रे, तू खरं सांग, तुझ्या आयुष्यात खरंच काही स्ट्रेस सुरू आहे का? पण तो स्ट्रेस कामाचा नाही, सायली तुझ्याशी भांडली याचाच होता ना? तेव्हा Arjun हो असं म्हणतो. मग आता Priya म्हणते, सायलीने जे काही केलं ना Arjun, त्याचं खरंच मला खूप वाईट वाटतंय. आता प्रियासारखाच त्याचा हात पकडत असते. Arjun पटकन हात मागे घेतो आणि म्हणतो, तुला सांगू का, मी तिला म्हटलो होतो की आपण कॅफेमध्ये नको जाऊयात, घरीच किती भांडतो, पण ऐकेल ती सायली कुठली ना. त्यावेळी आता Priya पटकन अजूनच जोरात त्याचा हात पकडते आणि म्हणते, तिला असा तमाशा करायची ना सर्वांसमोर सवयच आहे, पक्की अटेन्शन सीकर आहे ती. अरे Arjun, मीच फक्त तुला समजून घेऊ शकते रे, असं म्हणून Priya आता लगेच त्याच्याकडे पाहते. तेव्हा Arjun पटकन पुन्हा एकदा तिच्या हातातून हात सोडवतो आणि सायली विरोधात काहीही बोलू लागतो. म्हणतो की काय सांगू तुला आता tanvee, मी ना सायलीला खूप वैतागलो आहे. अगोदर लग्न झालं तेव्हा बरी होती, परंतु आता काय सांगू तुला, जाऊ देत, विषय सोडून दे. मग आता Priya म्हणते, आता किल्ले हातात आल्यानंतर तिला माज आला असेल ना. त्यावेळी Arjun आता तिच्याकडे पाहतच राहतो आणि कोणत्या किल्ले असं विचारतो. Priya मनातल्या मनात विचार करते की बापरे, मीच माती खाल्ली असं म्हणायला नकोच होतो, याच्या घरातील बातम्या माझ्यापर्यंत कशा पोहोचतात ना, हा लगेच विचारेल. तेव्हा ती लगेच तो विषय टाळत म्हणते, अरे आश्रमातील किल्ल्या रे, जेव्हा मधुभाऊ तिच्याकडे द्यायचे ना तेव्हा ती खूप माजल्यासारखी करायची. आता अर्जुनच्या लक्षात येतं की हिला नक्कीच या चाव्यांबद्दल अस्मिताईने सांगितलं असेल, परंतु जाऊ दे. मग आता Arjun म्हणतो, आता तर काही खरंच नाही tanvee, अगं तुला सांगू का, पूर्णाजीने सर्व कारभार तिच्या हातात दिलाय आणि एवढा मोठी रक्कम पाहून तिच्या तोंडाला पाणी नाही सुटलं म्हणजे बरं होईल. तेव्हा आता Priya लगेच म्हणते, हो रे Arjun, तुला माहीत नसेल, ती ना खूप हावरट आहे. पुढे आता Arjun म्हणतो, मला तर आता tanvee भीती वाटायला लागली आहे. ज्या मुलीला सुभेदारांची अगदी परफेक्ट सून सर्वजण म्हणतात ना, ती एखाद्या दिवशी घराचे तुकडे करेल. इकडे सायली आता ऑफिसला यायला निघालेली असते. दुसरीकडे Priya ही अर्जुनला म्हणत असते, तुझं नशीबसुद्धा बघ ना Arjun, किती खराब आहे. अरे माझं तुझ्याबरोबर लग्न होणार होतं, परंतु तेव्हा तू मला नाकारलंस आणि तुझं लग्न त्या सायलीबरोबर झालं. त्यावेळी Arjun म्हणतो, हो ना, पण आता काही उपयोगसुद्धा नाही आहे.
त्यानंतर Priya म्हणते, अरे अजूनही काही संपलेलं नाही आहे Arjun, तू लहानपणीची आपली मैत्री आठव ना. तेव्हा Arjun आता तिच्याकडे पाठ करून उभा राहतो आणि म्हणतो, हो tanvee, मला सगळं काही आठवतंय. आपण दोघेही किती खेळायचो, किती बागडायचो, त्याचबरोबर आपण दोघेही किती गप्पा मारायचो. लहानपणी एक वेगळंच आपल्यामध्ये बॉन्डिंग होतं. पण सायली आल्यापासून मी किती स्टुपिडसारखं वागतोय. मला खरंच तू खूप आवडते सगळं tanvee लहानपणापासून, असं म्हणून तो प्रियाला अजूनच आपल्या जाळ्यात अडकवतो. तेव्हा Priya आता लगेच त्याला मिठी मारते. अर्जुनला आता खूपच कसं तरी होतं, तो स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु आता ह्यावेळी Priya सोडतच नाही. इकडे सायली ही ऑफिसकडे येतच असते. मग आता Arjun प्रियाला म्हणतो, थांब अगं. मग आता ती त्याला सोडते. आता Arjun हा तिला समजवणार असतो, पण आता ती पुन्हा एकदा त्याला घट्ट मिठी मारते. तेवढ्यातच सायली आता तेथे येते आणि दारातून आतमध्ये पाहते तर हे दोघेही एकमेकांच्या मिठीत असतात. त्यावेळी सायलीला आता खूप राग येतो. ती म्हणते, बापरे, किती या प्रियाने घट्ट मिठी मारली आहे. मधुभाऊंना सोडवण्यासाठी मी यांना नाटक करण्याची परमिशन दिली आहे खरं, पण सायली तुझ्या अंगलट यायला नको, आता मी जातेच आतमध्ये, असं म्हणून सायली आता आतमध्ये जाते आणि पर्स खाली टाकत म्हणते की ए Priya, सोड त्यांना अगोदर. त्यावेळी त्यांना म्हणजे कुणाला गं, असं Priya आता रागातच विचारते. तेव्हा माझ्या नवऱ्याला सोड असं म्हणून सायली आता तिच्या अंगावर धावूनच जाणार असते. तेव्हा Priya म्हणते, तू इथे अचानक कशी आलीस? मग आता सायली म्हणते, हे माझ्या नवऱ्याचं ऑफिस आहे, इथे मला कुणाची परमिशन लागतच नाही आहे. मग आता Priya देखील सायलीला मिठी मारत तू कशी आहेस विचारते. तेव्हा सायली म्हणते, तुला काय करायचंय त्याचं, तू गप्प बस, असं म्हणून ती अर्जुनसमोर जाऊन उभी राहते. माझ्या नवऱ्याजवळ जाण्याची तुझी हिंमतच कशी झाली गं, असं आता सायली रागातच तिला विचारते. तेव्हा Priya म्हणते, एक लक्षात ठेव, तुझा नवरा होण्या अगोदर तो माझा बालपणीचा मित्र आहे. मग आता सायली म्हणते, असू देत मित्र, पण तो माझा नवरा आहे ना, मिठ्या काय मारते, काय काय करते. त्यावेळी Priya म्हणते, मग काय करू, तू व्यवस्थित त्याची काळजी घेत नाही, तो किती स्ट्रेसमध्ये आहे समजलं का? त्यावेळी आता सायली म्हणते, तू निघ अगोदर इथून. तेव्हा Priya आता हसतच अर्जुनजवळ जाते आणि म्हणते, Arjun आता तुझ्याबरोबर मी छान वेळ घालवला आहे, असं म्हणून ती सायलीला देखील डिवचते की खरंच आम्ही दोघांनी एकत्र खूप वेळ घालवला आहे, आता तू आली आहेस ना तर माझ्या मित्राची नीट काळजी घे, असं म्हणून ती आता ते गुलाबाचं फूल घेते, त्याचा वास घेते आणि अर्जुनच्या खिशात ठेवते आणि बाय Arjun असं अगदी लाडानेच म्हणते. त्यावेळी सायली खूप रागात तिच्याकडे पाहत असते. Arjun देखील म्हणतो, bye Tanvi, take care, see you soon. मग आता सायली रागातच पुन्हा एकदा अर्जुनकडे पाहू लागते. आता Priya ही तेथून गेल्यानंतर सायली लगेच अर्जुनला रागातच विचारते, काय हो हे मिठ्या वगैरे मारण्याचं काय प्रकरण आहे, आपलं ठरलं होतं का मिठ्या मारायच्या? त्यावेळी Arjun म्हणतो, अहो मिठी मारल्याने काय फरक पडतो, हो, Priya ने सगळं खरं सांगण्याशी मतलब ना, मिठी मारल्याने काय एवढं त्यात. तेव्हा सायली म्हणते, तुम्ही अगदी तिच्या जवळ जाल आणि मी हे खपवून घेईल का मग? मग आता Arjun म्हणतो, मिसेस सायली अहो तुम्ही इथे येऊन ना उगीच प्लॅन चौपट केला आहे, आपलं ठरलं होतं का तुम्ही असं मध्ये येणार? तेव्हा सायली आता एकदम इमोशनल होते आणि म्हणते, माझंच चुकलं, तुम्ही दोघेही असे एकांतात असताना मी यायलाच नको होतं. Arjun म्हणतो, असं काही नाही आहे. हो Priya खरं कशी बोलेल मला सांगा बरं. त्यानंतर Arjun म्हणतो, हे पहा मिसेस सायली, तुम्ही इथे यायलाच नको होतो. सायली म्हणते, चुकलं माझं, पुढच्या वेळी नक्कीच मी काळजी घेईन असं म्हणून ती खूपच चिडते आणि त्याला म्हणते, हे पहा तुमच्यासाठी मी लाडू बनवून आणले होते असं म्हणून ती लाडूचा डबा तेथे ठेवते आणि लगेच Priya ने दिलेलं ते गुलाबाचं फूल हातात घेत Priya ची ॲक्टिंग करत म्हणते, bye Arjun, see you soon असं म्हणून ती त्याच्या खिशामध्ये ते गुलाबाचं फूल ठेवते आणि लगेच रागात तेथून जाते. त्यावेळी Arjun म्हणतो, या फुलाचं काय करावं असं म्हणून तो आता लगेच सायलीने फूल दिलं म्हणून खूपच खुश होतो. दुसरीकडे Priya घरी आलेली असते आणि खूपच खुश असते. ती म्हणते, माझं फ्युचर आहे Priya Arjun सुभेदार. मी अशीच जर Arjun ला सारखी सारखी भेटत राहिले ना तर आमच्यामध्ये नक्कीच प्रेम होईल. मी सायलीला घराबाहेर काढायला काही मला वेळ लागणार नाही. पण मला एक गोष्ट कळत नाही आहे, मी गेले वर्षभर Arjun ला जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करते, पण Arjun माझ्या जाळ्यात अडकला नाही. नेमका आत्ताच कसा तो निवळला? कारण Arjun सायलीमध्ये अगोदरपासून भांडणं होतातच छोटी मोठी, तरीही आत्ताच कसं Arjun मला काही ट्रॅपमध्ये तर अडकवत नाही ना, असं आता Priya च्या मनात संशय येतो. म्हणूनच ती आता विचार करते काहीतरी प्लॅन करायला हवा, त्याची एक छोटीशी परीक्षा घ्यायला हवी, म्हणजे मला सगळं काही समजेल आणि Arjun चं माझ्यावर खरं प्रेम आहे की नाही ते सुद्धा माझ्या लगेच लक्षात येईल. ती लगेच आता एक प्लॅन करते. इकडे Arjun आणि सायली रूममध्ये असतात. Arjun आता सायलीला म्हणतो, पाहिलं का तुम्ही, अहो Priya ने अजून एकही मेसेज वगैरे केलेला नाही आहे. तेव्हा सायली म्हणते, मग काय झालं, नाही करू देत ना मेसेज वगैरे. त्यावेळी Arjun म्हणतो, तुम्हाला समजतंय का, अहो तुम्ही असं अचानक तिकडे आलात, मग तिला संशय आला असेल की ही नेमकी त्याच वेळी तिथे कशी आली. अहो आपला प्लॅन सक्सेस नाही झाला तर मग कसं होईल, मधुभाऊंना कुणी मारलं हे कसं आपल्याला शोधता येईल, तुम्हाला कळतं की नाही काही. सायली आता काहीच बोलत नाही. Arjun म्हणतो, मी तिला कॉलच करतो. त्यावेळी Arjun आता लगेच तिला कॉल करतो. इकडे Priya आता बेडवरच तेथे असते. मग आता ती म्हणते, Arjun तू मला असाच कॉल करत राहा, जर मी तुझा कॉल रिसीव केला नाही तर तुझी काय अवस्था होते हे अगोदर मला पाहायचं आहे. म्हणजे तू जास्त वेळा सतत मला कॉल करत राहिला माझ्या काळजीने तर तुझं प्रेम खरं आहे असं मी समजेन आणि तू या परीक्षेत पास झाला असंही मी समजेन.
इकडे Arjun म्हणतो, पाहिलं का, आता ती tanvee कॉलसुद्धा रिसीव्ह करत नाही. सायली म्हणते, नाही करू देत ना. Arjun म्हणतो, कसं समजावं ना, तुम्हाला कळतच नाही. तेव्हा सायली आता त्याच्याकडे पाहतच राहते. तर Arjun म्हणतो, तुम्ही तिथे आलात ना म्हणून हा सगळा घोळ झालाय. अहो मी तिला आता मेसेजच करतो, असं म्हणून तो तिला मेसेज करतो. तर दुसरीकडे Priya तो मेसेज रीडसुद्धा करत नाही आणि पाहतसुद्धा नाही. म्हणूनच Arjun हा प्रियावर आता खूपच चिडतो आणि म्हणतो, तुम्हाला समजतं का? अहो आपल्या प्लॅनमध्ये होतं का हे तुम्ही तिथे येणं? सांगा ना मला अगोदर, होतं का नाही ना? तरी तिथे यायची काय गरज होती? आता जर मधुभाऊ सुटले नाही तर ती सर्व रिस्पॉन्सिबिलिटी तुमची असेल, माझी नाही. कारण मी खूप प्रयत्न करतोय आणि हा शेवटचा प्रयत्न आहे. Priya खरं बोलण्याचा कळतंय का काही तुम्हाला? ना काही कळतच नाही, नुसतं आपलं मध्ये मध्ये करत राहायचं, असं म्हणून Arjun हा तिला खूपच बोलतो. तेव्हा सायली आता खूपच रडत असते. तेव्हा Arjun हा तिच्याकडे पाहतच राहतो. आता त्याला समजतच नाही तो नक्की काय बोललाय ते. मग आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun हा प्रियाला मेसेज करतो आणि सॉरी असं एका कागदावर लिहून सायलीला दाखवतो. तेव्हा सायली आता ते सॉरी पाहते आणि अजूनच रडत असते. त्यानंतर Arjun आता प्रियाला फुलांचा बुके पाठवतो. त्यावेळी Priya आता लगेच त्याला कॉल करते आणि म्हणते, Arjun आपल्याला अशा ठिकाणी आता भेटायला हवं ना जिथे कुणी आपल्याला डिस्टर्ब करणार नाही. मी तुला लोकेशन पाठवते, तू तिकडे ये. Arjun आता लगेच एका कॅफेमध्ये जातो. त्यावेळी आता प्रियानी त्याच्यासाठी डिनर डेट अरेंज केलेली असते. त्यावेळी Arjun म्हणतो, हे काय, तू माझ्यासाठी डिनर डेट अरेंज केली? तेव्हा ती म्हणते, हो आपली पहिलीच डिनर डेट आहे ना, म्हणून इथे कुणीही आपल्याला डिस्टर्ब करणारच नाही. आता अर्जुनला Priya म्हणेल तसं नाईलाजाने करावं लागतं. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.